पाहू शकता आपला पहिला लाडू तयार आहे. मध्यम आकाराचे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट्सचे लाडू. चला तर मग साहित्य आणि कृती पाहून घेऊयात. तर आज आपण साहित्य न पाहता डायरेक्ट कृतीला सुरुवात करणार आहोत. सर्वात आधी काजू बदाम थोडेसे आपल्याला गरम करून घ्यायचे. तुम्हाला तुपात गरम करायचं असेल तुम्ही तुपातही गरम करून घेऊ शकता, पण आपण असंच ड्राय रोस्ट करणार आहोत आणि आपण तूप हे शेवटी वापरणार आहोत. गरम यासाठी करून घ्यायचे की जेणेकरून लाडू जास्त दिवस टिकतील. आपले काजू आणि बदाम मस्तपैकी भाजलेले आहेत. आपण आता त्याच्यामध्ये पिस्ता आणि अक्रोड ॲड करून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये भोपळ्याच्या बिया टाकून घेऊ. त्यानंतर सूर्यफुलाच्या बिया. या सगळ्या गोष्टी आपण मस्तपैकी भाजून घेऊयात. आणि याच्यामध्ये आपण कुठेही साखर किंवा गूळ वापरणार नाही आहोत. तुम्ही पाहू शकता आपले ड्रायफ्रूट्स असे मस्तपैकी भाजलेले आहेत. आपण लाडूसाठी हा काळावाला खजूर वापरणार आहोत. या खजुरातली आपण बी काढून 1 वाटी खजूर आपण घेणार आहोत. 1 वाटी खजूर आणि 1 वाटी काळ्या आणि लाल अशा मनुका आपण घेतलेल्या आहेत. या दोन्ही गोष्टी आपण मिक्सरला लावून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी काळ्या आणि लाल मनुका आणि त्यानंतर खजूर असे एक आपण बारीक पेस्ट करून घेऊयात. अशा प्रकारे आपले मनुका आणि खजूर मस्त छान वाटलेले आहेत. याच भांड्यात आपण सगळे ड्रायफ्रूट्स पेस्ट करून घेऊयात. आपली ड्रायफ्रूटची पेस्ट रेडी आहे. आता पॅनमध्ये एक मोठा चमचा तूप घालून आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊयात. 1 ते 1.5 चमचे आपण तूप घालून ह्या सगळ्या गोष्टी मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. मनुका आणि खजुराची पेस्ट आधी आपण चांगली तुपामध्ये वितळवून घेऊ. तर ह्याच्यामध्ये आपण ही ड्रायफ्रूटची पेस्ट घालून घेऊ. तर मंडळी आपण इथे पाहू शकता, इथे आपण सगळं मिश्रण थोडं थोडं गरम करून चांगलं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. गरम केल्यानंतर थोडं थंड करून असं सगळं खजूर आणि मनुक्याचं जी पेस्ट आहे ती सगळ्या ड्रायफ्रूटच्या ह्याच्याला आपण पेस्टला आपण लावून घेतलेली आहे. आता हाताला थोडंसं तूप लावून ह्याचे छोटे छोटे असे लाडू आपण बनवून घेऊ.
मध्यम आकाराचे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. पटकन असे चिकट असल्यामुळे ते पटकन वळले जातात आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करा. पाहू शकता आपला पहिला लाडू तयार आहे. तर मंडळी, आपले हे मस्तपैकी असे ड्रायफ्रूट्सचे लाडू तयार आहेत. आपण आता ह्याला खसखसामध्ये घोळवून घेऊ. इथे आपण खसखस घेतलेला आहे, असं फक्त थोडं थोडं लावून घेऊ. तर एक एक वाटी ड्रायफ्रूट्स आणि बाकीचं साहित्य वापरून आपण हे 20 लाडू बनवलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. धन्यवाद.